हाय मित्रांनो, तर आता तुम्हाला सांगितलं होतं कालच मित्र भेटायला येणार आहे गावाकडून, पार गावाकडून आला नाना भेटायला. पाहू शकताय ही नानाची गाडी आहे. एकदम जीवलग मित्र आहे, हाणलं तरी काही टेन्शन नाही त्याला.
हा, रस्त्यात चोरून आणू मग
हा, हे एक पाहुणे सोबत होतं, ती काळ तुमच्या ओळखीचंच आहे.
यात म्हणलंय.
हा, बघूयात आता नाना चाललाय चेन्नईला, आपल्याला जायचंय गावाकडं. गाडीत काय भरलं नाही अजून, भरायची.
मित्रांनो चला गावाकड, इकडे न ग लय बेकारी आहे.
हाय मित्रांनो, तर आता आपण पोहोचलो चलकेरीला. ते गाडी चालली भरायला आता बल्लारीला. बल्लारीवर भरून निघणार आपण आता कर्जतसाठी. आज तर काय आपली गाडी भरणार नाही, उद्या गाडी बिडी भरल. भरल्याच्या नंतर बघूयात मग कर्जतचा सफर कसा होताय काय. कर्जतला पहिलीच बार चालली गाडी, त्यामुळे ब्लॉग बघायला विसरू नका. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण राहिले फक्त आता सतरा दिवस. सतरा दिवसात आपला चॅनल पूर्ण नाही झाला तर चॅनल पूर्णपणे डेड होणार आहे, परत चॅनल उघडावं लागेल. त्यामुळे प्लीज मित्रांनो होईल तेवढं जास्त सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूयात मग आता बल्लारीमध्ये गेल्यानंतर गाडी कधी भरती काय नाही आता गेलेलं आहे आता, बघूयात मग. सो हाय मित्रांनो, तर आता वाजले होते संध्याकाळचे पाच. आणि आपण आता पोहोचलो होतो आपण आता बल्लारीला. बघू शकताय सोन्या तिकडे आंघोळ करतोय, मला पण जायचं आंघोळ करायला. पाऊस येतो त्यामुळे मी काय गेलो नाही, जाणार आहे आता आंघोळ करायला तिकडं. तर करूयात आंघोळ वगैरे. काल पण आंघोळ केली नव्हती, त्यामुळे आज आंघोळ करावंच लागेल. आता वाजले पाच, तार पण लागायले, आंघोळ पण करायची. तर जाऊयात आंघोळ करायला. सोन्याची तर झाली आंघोळ, पाहू शकताय. तर मला पण जायचं आंघोळ करायला. पाऊस पण येतोय, बघू शकता इथं एक प्रकारे पाऊस येतोय. करूयात आंघोळ बिंघोळ. बघू शकताय कसं पाऊस येतोय काय. पहिला आंघोळ वगैरे करूयात. तर मित्रांनो आता आंघोळ वगैरे तर झालेली आहे आणि आपण आहोत आता बल्लारीला. उद्या चला आपली गाडी आता इथूनच भरायची. अजून काय कंपनीत जायचं काय मिळणार लागला कुठून जायची काय कोणची कंपनी ते थोड्या वेळात कळण. मग बघूयात गाडी बिडी करूयात लोड.
राख भरायची आपल्याला, बघूयात मग राख कशी भरतात काय. ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा, पूर्ण दाखवत राख वगैरे कशी भरतात काय गाडीमध्ये. तर मित्रांनो, तर आता वाजले संध्याकाळचे साडेनऊ आणि आता आपलं चाललंय जेवण वगैरे. जेवायला बसलो आता. तर इथून आपल्याला सकाळी जायचं उठून साडेचार वाजताच लवकरच, पाच सहा वाजता निघूयात आपण इथून. आता भरायला जवळ जायचं, एक दोन किलोमीटर, लांब नाही लय. चौफऱ्याला जाणार आहे आपली गाडी खाली करायला. आता जेवण वगैरे आराम बिराम करूयात. सोन्या बसलाय पुढं, तर बघूयात आता मग जेवण वगैरे तर सांगितलंय त्याला, ऑर्डर आल्यानंतर जेवण वगैरे करून आराम करूयात आणि सकाळी जरा लवकरच जाऊयात उठून. बघूयात उद्या मग गाडी कशी लोड होते काय. तर मित्रांनो, आम्ही तर आलो आता गाडी भरायला. लय गरमी इकडे पाहू शकताय, कसलं परिस्थिती बेकार चालू आहे. आणि तुम्ही पाहू शकताय सोन्या बसलाय खाली. इथं आपली गाडी भरणार आहे बंकरच्या खाली, पाहू शकताय बंकर इथनं इथनं आपल्याला गाडी वगैरे भरायची आहे. आज काय गॅरंटी कमीच आहे की आपली गाडी भरून निघन म्हणून, कारण माल जरा कमी पडलेला आहे. बघूयात संध्याकाळपर्यंत जर भरून निघली तर ठीक, बघूयात संध्याकाळपर्यंत भरून जर निघली तर ठीक आहे, नाही तर मग उद्याच आपली गाडी सकाळी सकाळी भरून निघन इथून. पाहू शकताय घामाने कसली बेकार अवस्था झालेली आहे पूर्णपणे. लय वाईट दिवस असते ड्रायव्हर करणं म्हणजे मित्रांनो. बघूयात आता मग गाडी वगैरे कधी भरते काय. काय मित्रांनो, आता भरली आमची गाडी वगैरे, पाहू शकताय. चाललेलो आता काटा करायला, काटा वगैरे बघूयात करून किती येते काय येते गाडी. वजन तर जरा कमी पडलंय असं वाटतंय, बघूयात तरी एकदा आणखीन किती भरते काय. तर आपण आलो काट्यावरून, तुम्ही तोंड पाहू शकताय, असे ड्रायव्हरची पद्धत आहे, बेकार अवस्था असते.
राख म्हणजे काय विषय हार्ड आहे.
हे असे ड्रायव्हरची हालत आहे, तोंड आणि बिंडन बघा किती काळं झालंय. आता करूयात काटा, गाडीत आलेली काट्यावरती.
तर मित्रांनो, गाडी वगैरे झालेली फायनली भरून. पाहू शकताय कसलं काळजार होत आहे. वरी सोन्या गाडी सोडतोय, पाहू शकता. वरती सोन्या सोडायला लावली गाडी. आता आपल्याला गाडी वगैरे बांधायची, राखायची पूर्णपणे पॅक. आणि इथून निघणार आहोत आपण गाडी बिडी बांधून. सोन्या हात कर. पाहू शकता मित्रांनो कसं काय आली राख फुल भरून आपली गाडी पूर्णपणे. आपल्याला बांधायची गाडी वगैरे. तो बसला इथं असा, बघू शकताय तोंड वगैरे पूर्ण काळं झालंय. या राखात आता उड्या हाणायला आणि काय येऊ दे कागद. बघू शकताय मित्रांनो, त्यामुळे अंगात माणसाला ताकद पाहिजे, ताकदीशिवाय पर्याय नाही. ताकद असणं लय गरजेचं आहे. येऊ दे रप रप चल. मित्रांनो आता निघाली आपली गाडी वगैरे भरून, बिल बिल वगैरे भेटलंय आपल्याला, बघू शकताय. आता डायरेक्ट जायचं आपल्याला दुर्गाव कर्जतला. बघूया दुर्गाव कर्जतला कधी आपली गाडी पोहोचते काय. निघतच आपण कंपनीच्या बाहेर आता. तर जाऊया डायरेक्ट उभाळ्याला भेटायची, चहा वगैरे मारूया तिथं. डायरेक्ट दुर्गाव नॉन स्टॉप उद्याला गाडी खाली करायची, बघूयात होती का नाही.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आपला ब्लॉग चालू आहे दुसरा दिवस. तर आपल्या गाड्या वगैरे तयार होतात विजापूरला. पाहू शकताय सतीश भाईची पण, सतीश भाईची गाडी नवीन, दुसरी चक्कर आहे गाडीची. तर सतीश भाई आपण सोबत आहे. सतीश भाई चला बार्शीला खाली करा. हा.
नाद लय बेकार असतो सतीश भाया. या इकडे, सगळं सांगतो एडिट करून. येत आहे बोलता परत.
सांगायचं सतीश कुलवरच आहे म्हणायचं.
सतीश भाईची गाडी दाखवली नवी बाबा.
म्हणायचं कुलवरच आहे सतीश.
हाय मित्रांनो, तर आता आपण पोहोचलो दुर्गावला. आपली गाडी वगैरे चालू इथं खाली करायला. भट्टीवर पाहू शकताय. तर गाडी वगैरे खाली करून आपण जाणार आहोत लोड करायला. उद्यासाठी आपली गाडी भरण. बघूया आता खाली कधी होती काय. गाडी वगैरे तर चालू आहे खाली करायला. आम्ही आलो होतो पोहून नदीला जाऊन. मित्रांनो, आपण हा ब्लॉग करूया तिथेच एंड. भेटूयात लवकर नवीन ब्लॉगमध्ये. तर केले गुड बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अजिबात विसरू नका. प्लीज मित्रांनो, सबस्क्राईब करा.